उपवासामध्ये तेलकट तुपकट आणि साबुदाणा खाऊन जर कंटाळा आला असेल ना तर ही उपवासाची मऊसूत इडली एकदा नक्कीच ट्राय करा. अगदी जाळीदार सॉफ्ट मऊ लुसलुशीत बनते. सोबतच चटणीची रेसिपी सुद्धा शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. महत्त्वाचं म्हणजे कोणतीही पूर्वतयारी करायची यासाठी आपल्याला गरज पडत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर इन्स्टंट इडली बनवण्यासाठी आपल्याला इथे एक प्रीमिक्स बनवावे लागेल. त्यासाठी इथे मी एक कप भगर घेतलेली आहे, सोबतच अर्धा कप इथं मी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाण्यामुळे आपली जी इडली आहे ती खूपच छान बनते, अगदी मऊ लुसलुशीत बनते. आता ही दोन्ही जिन्नस आपल्याला मिक्सरला अगदी रवाळ अशी दळून घ्यायची आहे. हे जे प्रीमिक्स आहे हे तुम्ही एक तास करून ठेवलं ती पंधरा दिवस आरामात याच्या इडली डोसा काहीही बनवू शकतात. तर बघू शकतात मी याला अगदी रवाळ असा दळलेला आहे. आता तुम्हाला घाई असेल ना तर तुम्ही हे प्रीमिक्स एक दिवस आधीच करून ठेवलं ना तर दुसऱ्या दिवशी झटपट तुम्हाला ही रेसिपी बनवता येईल. आता इडली बनवण्यासाठी आपल्याला इडली प्रीमिक्स मधून दीड कप इतपत इडली प्रीमिक्स यामध्ये घ्यायचा आहे. इन्स्टंट फर्मेंटेशन करण्यासाठी यामध्ये आपण अर्धा कप इतपत दही घातलेला आहे. फ्रेश दहीचा इथं वापर केलेला आहे, आंबट दह्याचा इथं आपल्याला वापर करायचा नाही. हलकासा आंबट दही जर तुमच्याकडे असेल ना तर अर्धा कप ऐवजी तुम्ही पाव कप इथं दही घालू शकतात. आता या सर्व जिन्नसांमध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा आपण अगदी सेमी थिक असं बॅटर बनवून घेऊयात. तर मला पाणी किती लागलं मी तुम्हाला पुढे सांगेलच. पाण्याचं प्रमाण कधी कधी मागे पुढे होऊ शकतो, कारण की कधी कधी दही घट्ट असतं, कधी कधी पातळ असतं, त्यामुळे पाण्याचं प्रमाण इथं एखादा चमचा मागे पुढे होऊ शकतो. पण मी तुम्हाला कन्सिस्टन्सी सांगते, त्या अकॉर्डिंग तुम्ही हे पिठाची कन्सिस्टन्सी ठेवू शकतात. बघू शकतात काही अशा प्रकारे थिक कन्सिस्टन्सी आपल्याला याची ठेवायची आहे. तर येथे मला आहे ना एक कपला फक्त एक टेबलस्पून उरलेलं होतं, इतकंच पाणी इथं लागलेलं आहे. झाकण लावून याला आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी रेस्टवर ठेवूयात. तोपर्यंत आपण यासोबत खाण्यासाठी मस्त चटपटीत चटणी बनवूयात. तर चटणी बनवण्यासाठी मी इथं अर्धा वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे, पाव वाटी इथं मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही फ्रेश नारळ किंवा नारळ किसून सुद्धा इथे घालू शकतात. आता यामध्ये थोडेसे पुदिन्याची पानं घातलेली आहे, एक इंच आलं घातलेलं आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. तिखट तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी अधिक यामध्ये करू शकतात. सोबतच कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर इथे देठांसकट घ्या, कारण की देठांचा जो फ्लेवर आहे तो चटणीमध्ये खूपच छान येतो. सोबतच एक चमचा इथं दही घातलेला आहे आंबटसाठी. हे थोडं आंबट दही होतं म्हणून थोडंच घातलेलं आहे. फ्रेश दहीचा वापर करत असाल तर दही तुम्ही इथे पाव कप नक्कीच घालू शकतात. चवीनुसार मीठ घालूया, अर्धा चमचा जिरं घातलेला आहे आणि यामधले जे काही आंबट गोड फ्लेवर आहे ते सर्व बॅलन्स होण्यासाठी इथं मी एक चमचा साखर घातलेली आहे.
यामध्ये अर्धा कप पाणी घालून याला अगदी रवाळ असं दळून घेतलेलं आहे. काही बघू शकतात अशा प्रकारे मी याची चटणी बनवून घेतलेली आहे. काढून घेऊयात. हवं असेल तर तुम्ही याला एक तडका देऊ शकतात, पण मी काही दिलेला नाही. इथे आपलं इडलीचं जे काही बॅटर आहे ते व्यवस्थित रेस्ट झालेलं आहे. बघू शकतात हलकासा घट्ट सुद्धा हे झालेलं आहे. पुढची प्रोसेस करण्याआधी इथे मी इडलीचे जे काही मोल्ड आहेत त्यांना व्यवस्थित ग्रीस करून घेत आहे तेलाने किंवा तुपाने. मी इथं तुपाने ग्रीस केलेलं आहे जेणेकरून इडली डिमोल्ड करताना खूप इझिली डिमोल्ड होईल. सर्व प्रिपरेशन झाली आहे तर बॅटरमध्ये आता चवीनुसार मीठ घालूया आणि व्यवस्थित याला फेटून घेऊयात. आता यामध्ये मी एक टीस्पून खाण्याचा सोडा घालत आहे. या ठिकाणी तुम्ही इनो सुद्धा घालू शकतात. सोड्याला ॲक्टिव्हेट करण्यासाठी मी इथं एक टीस्पून पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित याला फेटून घेतलेलं आहे. लक्षात घ्या, इथून पुढची जी काही प्रोसेस आहे ती आपल्याला पटापट करून घ्यायची आहे, त्यामुळे पटकन आपल्याला याला फेटून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला याला इडली मोल्डमध्ये ट्रान्सफर करायचं आहे. दीड कपच्या प्रीमिक्समध्ये इथं कमीत कमी चौदा इडल्या मीडियम साईजच्या तयार झालेल्या आहे. यावरून तुम्हाला अंदाजा कळेल की आपल्याला प्रीमिक्स किती लागेल ते. आता इडली बॅटर व्यवस्थित भरलेलं आहे आणि इकडं स्टीमर सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. बघू शकतात पाणी व्यवस्थित खळखळ उकळत आहे. लगेचच यामध्ये आपण जे काही प्लेट्स होत्या त्या यामध्ये प्लेस करूयात. कव्हर करून घेऊया आणि याला आपण मीडियम फ्लेमवरती कमीत कमी बारा ते पंधरा मिनिटांसाठी स्टीम करून घेऊयात. पंधरा मिनिटानंतर चेक करूयात. बघू शकतात आपली इडली किती छान अशी फुगलेली आहे. आता तुम्ही म्हणाल याला हलकासा पिवळसर कलर आलेला आहे. आपण जी काही भगर यामध्ये वापरलेली होती ती धुवून वापरलेली नव्हती, त्यामुळे ना इथं याला हलकासा पिवळसर कलर आलेला आहे. काढून घेऊयात आणि हलकसं थंड झालं की याला लगेच आपण डिमोल्ड करून घेऊयात. तुम्हाला दाखवते मी, खूप मस्त अशी ही इडली तयार होते. अक्षरशः इतकी जाळीदार बनते की विचारूच नका. तोंडात ठेवताच विरघळणारी अशी ही इडली आहे. उपवासामध्ये तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकतात. बघू शकतात जाळी किती छान आलेली आहे आणि बघा तयार झाली आपली मस्त चमचमीत मऊ लुसलुशीत अशी उपवासाची इडली. एकदा तरी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्कीच कळवा. नवरात्रीमध्ये तुम्ही जर वेट लॉस करण्याचा जर ट्राय करत असेल ना तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकतात. अजिबात एक थेंबही तेलाचा आपण वापर केलेला नाहीये आणि एकदम वेट लॉस फ्रेंडली ही रेसिपी आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत हॅपी नवरात्री, काळजी घ्या, आनंदी राहा आणि पुन्हा भेटूया. Bye bye.